जय शिवराय शेतकरी बांधवांनो, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये मी गजानन गायकवाड मनापासून सहर्ष स्वागत करतोय. शेतकरी बांधवांनो, तब्बल पन्नास वर्षानंतर सातबाऱ्यामध्ये अकरा मोठे बदल करण्यात आलेले आहेत. ते बदल कोणते करण्यात आले आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. स्टेप बाय स्टेप अकराही बदल तुम्हाला मी सांगणार आहे. तर संपूर्ण माहिती बघण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा, कारण चॅनलच्या माध्यमातून माहिती ही तुमच्यापर्यंत वेळोवेळी आम्ही पोहोचत असतो. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती काय, संपूर्ण माहिती आपण जाणून घ्या. तर बघू शकता, शेतजमिनीच्या मालकी हक्काचा महत्त्वाचा पुरावा म्हणून सातबारा ग्राह्य धरला जातो. जमिनीची खरेदी विक्री करणे, कर्ज घेणे, मालमत्तेशी संबंधित वाद अशा कामासाठी सातबारा हा खूप महत्त्वाचा दस्तावेज आहे. मात्र सातबारा उतार्यात महसूल विभागाकडून मोठे बदल करण्यात आलेले आहेत. तब्बल पन्नास वर्षानंतर अकरा प्रकारचे बदल करण्यात आलेले आहेत. या बदलामुळं कामकाजातही स्पष्टता येणार आहे. त्याचबरोबर राज्य सरकारच्या महसूल विभागाने तब्बल पन्नास वर्षाच्या दीर्घकाळानंतर सातबाऱ्यात महत्त्वाचे बदल केलेले आहेत. सातबारा उतारा स्पष्टता आणि अचूकता निर्माण होण्यासाठी हे महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत. महसूल विभागाकडून तब्बल अकरा महत्त्वाचे बदल करण्यात आल्याने सातबारा उतारा आता आमूलाग आमूलाग्र बदल पाहायला मिळणार आहेत. सातबारा उतार्यात करण्यात आलेले अकरा महत्त्वाचे बदल कोणते ते आपण आता स्टेप बाय स्टेप बघूयात. तर सर्वप्रथम मित्रांनो, एक नंबरचा जो बदल करण्यात आलेला आहे तो बदल आहे गावाच्या नावासोबत कोड क्रमांक, म्हणजे गाव नमुना सातमध्ये आता गावाचा कोड क्रमांक लोकल गव्हर्नमेंट डायरेक्टरी हा दिसणार आहे. हा एक नंबरचा बदल आहे. त्याचबरोबर दोन नंबरचा बदल काय, तर जमिनीच्या क्षेत्राची स्पष्टता, लागवडी योग्य आणि पोटखराब क्षेत्र स्वतंत्रपणे दर्शवले जाते आणि त्याची एकूण बेरीज ही दाखवली जाते. असं हे अकराव्या बदलातला दोन नंबरचा बदल आहे. त्याचबरोबर तीन नंबरचा बदल तुम्ही ते बघू शकता की नवीन क्षेत्र मापन पद्धतीनुसार शेतीसाठी हेक्टर आर चौरस मीटर तर बिनशेतीसाठी आर चौरस मीटर हे एकक वापरण्यात येणार आहे. त्याचबरोबर चार नंबरचा बदल आहे खाते क्रमांकाची स्पष्टता. यापूर्वी इतर हक्कामध्ये दिला जाणारा खाते क्रमांक आता थेट खातेदारांच्या नावासमोर असणार आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या नावासो नावासमोरच त्यांचा खाते क्रमांक हा दिसणार आहे. त्याचबरोबर मयत खातेदाराच्या नोंदीत बदल हा पाच नंबरचा बदल करण्यात आला आहे की मयत खातेदाराच्या नोंदीत बदल करण्यात आलेला आहे. मृत व्यक्ती असेल, कर्ज बोजे आणि ई कराराच्या नोंदी कंसात दर्शविण्याऐवजी त्यावर आडवी रेष ही मारली जाणार आहे. हा आहे पाच नंबरचा बदल.
त्याचबरोबर प्रलंबित फेरफाराची स्वतंत्र नोंद ही सहा नंबरच्या बदलामध्ये करण्यात आलेली आहे. त्याच्यात तुम्ही बघू शक बघू शकता की फेरफार प्रक्रिया पूर्ण न झालेल्या जमिनीसाठी प्रलंबित फेरफार हा स्वतंत्र रकाना तयार केला जाणार आहे. आता सात नंबरचा बदल काय, तर जुने फेरफार क्रमांक वेगळे हे सात नंबरच्या बदलात आहेत. सर्व जुना फेरफार क्रमांकासाठी वेगळा रकाना तयार करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आठ नंबरचा बदल कोणता आहे, तर खातेदाराच्या नावामध्ये ठळक रेषा. तर हे बदल काय आहे मित्रांनो, तर दोन खातेदारांच्या नावामध्ये ठळक रेषा असणार आहेत, त्यामुळे नावे स्पष्ट वाचता येणार आहेत. पहिले कसं होतं की एका गटामध्ये सर्व शेतकऱ्याची नावं एकाखाली एक येत होती, त्यामुळं ते बरोबर वाचता येत नव्हतं की कोणत्या शेतकऱ्याची कोणती जमीन आहे. पण आता एका शेतकऱ्याचं नाव संपल्याच्यानंतर त्याच्या नावाच्या खालती आडवी रेष देण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या शेतकऱ्यांचं नाव येणार आणि त्या शेतकऱ्यांच्या नावाखाली आडवी रेष देण्यात येणार आहे. हे आहे आठ नंबरचा बदल की खातेदाराच्या नावामध्ये ठळक रेषा ह्या देण्यात येणार आहेत. आता नऊ नंबरचा बदल काय, तर गट क्रमांक आणि शेवटचा व्यवहार. तर याच्यामध्ये काय स्पष्ट माहिती समजून घेऊयात की गट क्रमांकासोबत शेत शेतकऱ्यांचा जो शेवटचा फेरफार क्रमांक आणि त्याची तारीख इतर हक्क रकान्यात शेवटी दाखवली जाणार आहे. हा नऊ नंबरचा बदल आहे की गट क्रमांक आणि शेवटचा व्यवहार हा त्यांचा स्वतंत्र एका रकान्यामध्ये दाखवला जाणार आहे, त्यांचा फेरफार क्रमांकही तिथं दाखवला जाणार आहे. आता दहा नंबरचा बदल काय, तर बिनशेती जमिनीसाठी नवीन बदल इथे करण्यात आलेले आहेत. दहा नंबरच्या बदलामध्ये जी बिनशेती आहे त्या जमिनीसाठी नवीन बदल करण्यात आले की बिनशेती क्षेत्रासाठी आठ चौरस मीटर हेच एकक राहणार असून जुडी व विशेष आकारणी रकाने काढून टाकण्यात आलेले आहेत. हा दहा नंबरचा बदल आहे. आणि अकरा नंबरचा बदल काय, तर अकरा नंबरचा बदल आहे अकृषिक जमिनीसाठी विशेष सूचना इथे देण्यात आलेली आहे की बिनशेतीच्या सातबारा उतार्याच्या शेवटी आता सदरचे क्षेत्र अकृषक म्हणजे शेतीसाठी वापरात नाही शे क्षेत्रामध्ये रूपांतरित झाले असल्याने गाव नमुना बारा लागू नाही अशी सूचना तिथे देण्यात येणार आहे. जे शे शेतीयोग्य शेत नाही किंवा शेतकरी वापरत नाही त्याच्यासाठी आता गाव नमुना बारामध्ये त्याची माहिती ही लागू राहणार नाही असं इथं सांगण्यात आलेलं आहे. आता याचं जे नवीन सातबारा उतार्याचा नागरिकांना होणारा फायदा, शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे तोही आपण थोडक्यात इथे बघून घेऊयात. नव्याने करण्यात आलेले बदल सातबारा उतार्याला अधिक माहितीपूर्ण बनवतात आणि या बदलामुळे महसूल विभागाच्या कामकाजात अचूकता आणि गतिमानता आली आहे. सरकारने तीन मार्च दोन हजार वीस रोजी सातबारा आणि आठ उतार्यावर महाराष्ट्र शासनाचा ई महाभूमी प्रकल्पाचा लोगो टाकण्यासही मान्यता दिली होती. या सुधारणेमुळे सातबारा उतारा अधिक स्पष्ट आणि नागरिकांसाठी समजण्यास सोपा झाला आहे. तसेच डिजिटल प्रणालीमुळे महसूल विभागाच्या कामकाजातही सुरळीतता येणार आहे. तर मित्रांनो, हे आहेत पन्नास वर्षानंतर सातबाऱ्यामध्ये करण्यात आलेले अकरा मोठे बदल. हे आपण सोप्या भाषेत सांगितलेले आहेत. तुम्हाला नक्कीच समजले असतील. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. काही अडचण असल्यास तेही विचारा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर पुन्हा एकदा विनंती करतो, शेती, माती आणि संस्कृतीसाठी आपल्या मराठी टार्गेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. भेटूयात पुढील अपडेट, पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.